नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे. रद्द करा, रद्द करा.
नाही पाहिजे, नाही पाहिजे. डम्पिंग ग्राउंड हटवा, डम्पिंग ग्राउंड हटवा, नाही पाहिजे, नाही पाहिजे. डम्पिंग ग्राउंडचा पाय, डम्पिंग ग्राउंडचा पाय, डम्पिंग ग्राउंड हटवा, डम्पिंग ग्राउंड हटवा, डम्पिंग ग्राउंड हटवा, डम्पिंग ग्राउंड हटवा. नाही पाहिजे, नाही पाहिजे.
नगरपालिका हद्दीतील प्रभाग नंबर 1 लौजी व परिसर या भागात नगररचना विभागातर्फे डम्पिंग ग्राउंडचा प्रकल्प राबविण्यात येणार आहे आणि या प्रकल्पामुळे आजूबाजूच्या परिसरातील हजारो खोपोलीकरांचे आरोग्य व आयुष्य धोक्यात येणार असल्यामुळे आज येथील नागरिकांनी खोपोली नगर परिषदेवर मोर्चा काढीत सदर डम्पिंग ग्राउंड नामंजूर करावे अशी हरकत घेतली व तसे पत्र मुख्याधिकारी पंकज पाटील यांना दिले. खोपोली शहरांतर्गत येणारी लौजी, चिंचवली, वासरंग, शेडवली, उदयविहार, श्रीरामनगर, सरस्वतीनगर, नवघर इत्यादी गावे या डम्पिंग ग्राउंडमुळे बाधित होणार आहेत. या नियोजित प्रकल्प रद्द करण्यासाठी या परिसरातील ग्रामस्थांनी गुरुवारी नगर परिषदेवर धडक मोर्चा आणून शांत निदर्शने केली. याबाबतीचे हरकतीचा निवेदन ग्रामस्थांतर्फे देण्यात आले आहे. हे निवेदन मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी स्वीकारले. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने समीर शिंदे व किशोर पाटील यांनी ग्रामस्थांच्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी मुख्याधिकारी पंकज पाटील यांना विनंती केली.
आज जवळच आमचे गाव सुद्धा आहे, म्हणजे अनेक वर्षापासून आम्ही विस्थापलेलं गाव आहे. त्याच्या आजूबाजूला नवीन लोकवस्ती झालेली आहे. DP road झालं, सरस्वती, उदयविहार, असे 8 ते 9 हजार लोकसंख्येचं गाव आहे. अशा ठिकाणी आम्हाला प्रश्न पडला आहे की कोणत्या स्वरूपात, कोणत्या कायद्याच्या चौकटीत जाऊन हे डम्पिंग ग्राउंड टाकलं आहे. ही हरकत शांतपणे आम्ही तुम्हाला हरकत देण्यासाठी आलेलो आहे. नक्कीच आमच्या हरकतीचा तुम्ही विचार कराल, कारण तुम्हाला नक्की याची जाण आहे प्रशासनाला. पण हा मला एक प्रश्न पडला साहेब की अशा प्रकारचं डम्पिंग ग्राउंड त्या ठिकाणी पडायला नको होतं. जी आमची मागणी होती R झोनची, ती आपल्याकडून पूर्ण झाली. पण आपण म्हणतो ना, एखाद्या मिठाचा खडा पडतो साखरेमध्ये किंवा दुधामध्ये, तशा प्रकारचं ते झालेलं आहे. बाकीची जी आमची मागणी आम्ही केली होती ती तुम्ही R झोनची मागणी पूर्ण झाली. पण खालचं आपण काय म्हणतोय, शरीर चांगलं. डम्पिंग ग्राउंडचा पाय, डम्पिंग ग्राउंडचा पाय.